आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच अठरा ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर चार आरोपी हे फरार आहेत. सदर इस्मावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी. त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.